नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली सहाशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे तीन हजार रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे अठ्ठावीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली पाचशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे एकोणऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार एक रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार पाचशे छप्पन रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार चारशे एक रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार सातशे दहा रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार आठशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार आठशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली अडीच हजार क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली एक हजार पाचशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार सहाशे ऐंशी रुपये. नंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे चार हजार आठशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार आठशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे मोर्शी. आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सहाशे एक्याऐंशी रुपये. नंतरची बाजार समिती आहे द्वारवा. आवक आलेली चौतीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा. आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे धुळे. जात आहे हायब्रिड. आवक आलेली एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार चारशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. जात आहे हायब्रिड. आवक आलेली चारशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे चार हजार तीनशे एकसष्ट रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे त्रेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सहाशे ऐंशी रुपये.
त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लोकल. आवक आली सहा हजार चारशे अडतीस क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे चार हजार सहाशे पस पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे तेरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली, जात आहे लोकल. आवक आली सहाशे नव्वद क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सहाशे सत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे वाशिम, जात आहे पिवळा. आवक आली चोवीसशे क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे चार हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे चार हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे चार हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.